नमस्कार, Nikita's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळी स्पेशल तिळाची पोळी बनवणार आहोत. तर हिवाळ्यात खास बनणारी पारंपरिक तिळाची पोळी आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. या रेसिपीमध्ये आपण तिळाचे योग्य प्रमाण, योग्य गोडी आणि खुसखुशीत कशी पोळी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय स्वादिष्ट ही पोळी लागते आणि महत्त्वाचं म्हणजे ही आठ ते दहा दिवस टिकणारी पोळी आहे. तर खूपच छान अशी खुसखुशीत ही पोळी तयार होते. सण उत्सव किंवा मग संक्रांतीमध्ये हमखास ही तुम्ही करायलाच हवी. खूपच छान याची टेस्ट लागते आणि हेल्दी देखील आहे, त्यामुळे सर्वांनी खायलाच हवी. प्रवासामध्ये नेण्यासाठी देखील अतिशय स्वादिष्ट आणि मस्त असा पर्याय आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता इथे किती छान अशी खुसखुशीत पोळी आपली तयार झालेली आहे. ही मस्त रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ती मला कमेंटमध्ये सांगा. चला रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर एका कढईमध्ये मी एक वाटी तीळ घेतलेत. इथे गावरान तीळ घेतलेले आहे, त्यामुळे कलर थोडासा काळपट दिसत आहे. तर आता हे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. तर जास्तही कलर वगैरे चेंज करायचा नाही, फक्त मीडियम गॅसवर आपल्याला याला असं छान असं परतून घ्यायचं, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. अगदी छान मस्त असे कुरकुरीत ते होतात. मग आता मी हे परतून घेतलेले आहे. आता हे थंड व्हायला ठेवायचे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याचे टलफरं काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. आता हे छान असे बारीक करून घ्यायचे. तर शेंगदाणे थोडे जाड असतात, त्यामुळे मी अगोदर थोडेसे बारीक करून घेतलेले होते. नंतर आपण तीळ मिक्सरला छान असे फिरवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मी मस्त असं बारीक तळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, तीळ थंड झाल्यानंतरच आपल्याला घालायचे आहेत, नाही तर मग त्याला तेल सुटतं आणि थोडे चिकट होतात. आता थंड झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेतले. त्याचबरोबर यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर देखील घालणार आहोत, कारण यामुळे खूपच छान टेस्ट लागते. आता छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, अगदी छान बारीक आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर छान अशी पावडर याची तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊ. आपण एक वाटी तीळ घेतलेले होते, त्याच्या प्रमाणाने आपल्याला दीड वाटी इथे गूळ घालायचा आहे. दीड वाटी गूळ अगदी परफेक्ट असतो, परंतु तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही एक वाटी घातला तरी चालेल. गूळ हा आपल्याला सॉफ्टच घालायचा, जास्त कडक असला तर खूप असं कोरडं आपलं हे सारण तयार होतं, त्यामुळे थोडंसं सॉफ्ट असा गूळ वापरायचा आहे. गूळ घालून आपल्याला छान असं याला फिरवून घ्यायचं, जास्त फिरवायचं नाही, अगदी थोडं थोड्या वेळेस आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. छान असं आपलं सारण इथे तयार झाले. तुम्ही बघू शकता थोडंसं असं नरमच सारण आपलं तयार झालेलं पाहिजे. याचे तुम्ही लाडू देखील करू शकता, परंतु आज आपण तिळपोळी बनवणार आहोत. तर सर्व मिश्रण मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, थोडं थोडं करूनच फिरवलं होतं, कारण एकदाच ते फिरत नव्हतं म्हणून. आता हे मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे, म्हणजे सारण आपलं छान तयार झालं आहे तिळाचं. खूप दिवस हे टिकतं, आठ ते दहा दिवस हे सारण तुम्ही असं ठेवलं तरी चालेल. याचे लाडू देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. आता पोळी बनवण्याकरता आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मळवण्याची एक सिक्रेट ट्रिक आहे, त्यामुळे पोळी अगदी खुसखुशीत तयार होती. त्यामुळे इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण गव्हाचं पीठ थोडंसं जाड दळलेलं असतं, त्यामुळे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे खूप छान अशी खुसखुशीत पोळी तयार होते. आता चवीनुसार यात मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पोळी छान खुसखुशीत होण्याकरता आपण एक ट्रिक लावणार आहोत. तर त्याकरता मी इथे तीन ते चार चमचे तेल अगदी कडकडीत गरम करून घेतले आणि या पिठावर आपल्याला हे घालून घ्यायचे. असं केल्यामुळे खूपच छान आपली पोळी तयार होते आणि आठ ते दहा दिवस छान अशी टिकते. आता हे तेल थोडंसं गरम आहे, त्यामुळे मी चमच्याने थोडंसं हलवून घेत आहे. नंतर हातानेच आपल्याला सर्व पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. सर्व पिठाला व्यवस्थित लावलं तर छान अशी आपली पोळी तयार होते. तर मी आता हातानेच व्यवस्थित असं लावून घेणार आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला जास्त पातळ किंवा नरम असं मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं आहे, कारण आपण याला रेस्टवर ठेवणार आहोत, म्हणजे आपण याला मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर नंतर मस्त असं सॉफ्ट पीठ आपलं तयार होतं. अगोदरच सॉफ्ट पीठ आपल्याला मळायचं नाही. तर थोडं थोडं पाणी घालून मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ मी जास्त असं पातळ किंवा नरम केलेलं नाही, घट्ट पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आता इथे मी घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. यावर आता तेल लावायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे मुरण्याकरता. तर मी ही दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून देत आहे. इथे दहा ते पंधरा मिनटं झालेले हे पीठ बघू शकता तुम्ही किती छान आता सॉफ्ट तयार झालेले. जेव्हा पीठ मळलं तेव्हा अगदी घट्ट होतो, आता छान असं सॉफ्ट तयार झालेलं आहे. म्हणून आपल्याला अगोदर घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ थोडंसं परत मी मळून घेते आणि याचा एक उंडा तोडून घेत आहे पोळी बनवण्याकरता. तर इथे छोटाच उंडा घ्यायचा आहे, कारण आपल्याला पातळ पोळी लाटायची. आता पोळी अशी लाटण्याकरता आपल्याला याची पारी बनवून घ्यायची आणि यावर जे आपण सारण बनवलेलं आहे ते छान असं भरून घ्यायचं आहे. तर सारण असं मोकळं मोकळं करूनच भरायचं आहे, जेणेकरून पोळीमध्ये संपूर्ण साईडला व्यवस्थित असं पसरेल. आता हे पूर्ण आपल्याला मध्ये स्प्रेड करायचं आहे आणि वरती अशी पोटली बनवून घ्यायची आणि ते राहिलेलं पीठ यामध्येच असं दाबून घ्यायचं आहे. खूपच छान ही पोळी तयार होते. तुम्ही नक्की या संक्रांतीला बनवून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते आणि आठ ते नऊ दिवस टिकते, त्यामुळे काही टेन्शन नाही. एकदा बनवून ठेवायचं आहे आणि जेव्हा लागेल तेव्हा खायचं. आता व्यवस्थित आपल्याला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरण सर्व साईडला व्यवस्थित असं पसरेल. आता ही अशी मी पारी तयार करून घेतलेली. आता यावर पीठ टाकायचं आहे आणि छान अशी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची. पोळी लाटताना अजिबात घाबरायची गरज नाही, कारण पोळी लाटताना अजिबात ही फुटत नाही. आपण जे पीठ मळलं होतं त्यामुळे खूपच छान आपली पोळी तयार होते, अजिबात फुटत नाही आणि खूप छान अशी टम्म फुगते. तर पोळी मी इथे लाटून घेतली, तुम्ही बघू शकता किती पातळ अशी पोळी लाटलेली आहे. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपण ही पोळी घालून घेऊया. मीडियम गॅसवर तवा आपण गरम करायला ठेवला आहे, त्यावर मी पोळी घालून घेतलेली आहे आणि थोडीशी याला बबल्स आले तर आपण ही पोळी पलटी करून घेणार आहोत. दोन्ही साईडने व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे.
गॅस मिडियमच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर करायचा नाही, कारण पोळी जळू शकते, त्यामुळे मिडियमच ठेवायचा आहे. आता पोळी छान मी दोन्ही साईडनी भाजून घेणार आहे आणि यावर तूप लावून घेणार आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील लावू शकता, परंतु मी इथे तूप लावलेलं आहे. आता पोळी दोन्ही साईडनी छान अशी भाजून घ्यायची, यावर तूप लावायचे. तुम्ही बघू शकता पोळी किती छान अशी फुगत आहे. अगदी टम्म अशी आपली पोळी फुलणार आहे आणि खूपच छान अशी टेस्टी लागणार आहे. ही पोळी खायला अगदी स्वादिष्ट लागते, खुसखुशीत लागते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण ते दाबल्यानंतरच तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम माझा व्हिडिओ येईल. तर व्यवस्थित अशी भाजून घेतली, तुम्ही बघू शकता बघता क्षणी खायची इच्छा होईल अशी आपली ही पोळी तयार होते. तर नक्की या संक्रांतीला बनवून बघा. पोळी छान भाजलेली. आता ही पोळी आपल्याला एका जाळीवर काढून घ्यायची, जेणेकरून तिला घाम वगैरे येणार नाही आणि ती सॉफ्ट होणार नाही. असं केल्यामुळे पोळी छान अशी खुसखुशीत तयार होते आणि तिला घाम वगैरे येत नाही. तर जाळीवर काढून घ्यायची. तर इथे माझ्या सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. दोन वाटी पिठामध्ये चांगल्या आठ ते नऊ पोळ्या तयार झालेल्या होतात. तर ह्या छान पोळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता अगदी कलर देखील किती सुंदर आलेला आहे. खायला तर खूपच स्वादिष्ट लागते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला सांगायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.